नमस्कार मित्र, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती पाहणार विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजना करता नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र बंधनकारक करण्याबाबत. तर याच्या संदर्भात एक महाराष्ट्र शासनाचा एक महत्व शासनाने महत्त्वपूर्ण एक निर्णय घेतलेला आहे. त्याच्यानुसार विभक्त जाती विभक्त जाती व भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी एक चांगल्या प्रकारे खुशखबर किंवा गुड न्यूज म्हणता येईल. कारण अशासकीय, अनुदानित आणि शासकीय मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना आता या ठिकाणी मिळणार आहे. काय मिळणार? तर शिक्षण व परीक्षा शुल्क परतावा म्हणजे फी रिबर्समेंट रिम्बर्समेंट मिळणार आहे. आणि हे अर्थसंकल्प वर्ष दोन हजार सतरा अठरा पासून या ठिकाणी जवळपास लागू होणार आहे. आता यामध्ये काय करणार, तर परतावा जे काही त्यांना शुल्क परतावा जो भेटणार आहे तर त्याची मर्यादा काय आहे? तर साधारणतः शुल्क मर्यादा जी आहे ती सहा लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या पालकांच्या विद्यार्थ्यांसाठी ही जी काही योजना आहे ती योजना या ठिकाणी लागू राहणार आहे. म्हणजे ती सतरा अठरा पासून सहा लाख वरून आठ लाख करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे, अशा प्रकारची माहिती होती. आणि तसंच शासनाने नमूद केल्याप्रमाणे आता फॉर्म भरताना नॉन क्लेम प्रमाणपत्र या ठिकाणी बंधनकारक हे असणार आहे. अशा प्रकारची एक माहिती होती. किंवा राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित व शासन मान्यता प्राप्त खाजगी अनु विना अनुदानित व काय विनाअनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतन व शासकीय विद्यापीठात विनाअनुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक जे काय अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेले विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग प्रवर्गातील विद्यार्थी शिक्षण शुल्क व व शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरता अट रद्द करण्यात आली आणि त्याऐवजी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र या ठिकाणी साधन करणं बंधनकारक असणार आहे. अशा प्रकारची एक नवीन आपल्याकडे जे एक महाराष्ट्र शासनाचं ब मागास इतर मागास बहुजन कल्याण विभागाचं जे परिपत्रक होतं ते परिपत्रक त्याच्या संदर्भात आपण माहिती देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.